भारत राष्ट्र समिती किंवा बीआरएसची अम्बॅसिडर कार अगदी गेल्या काही महिन्यांपर्यंत महाराष्ट्रभर वेगानं धावत होती. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना अशा सर्वच पक्षातील विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या असंतुष्ट नेत्यांना बळ देऊन बीआरएस पक्ष महाराष्ट्राची सत्ता काबीज करायला निघाला होता. याशिवाय शेतकरी चळवळीतील अनेक नेते त्यांनी गळाला लावले होते. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव अर्थात के सी आर यांचे महाराष्ट्र दौरे मोठ्या प्रमाणात वाढले होते. गेल्या आषाढी एकादशीला के सी आर तेलंगणाच्या संपूर्ण मंत्रिमंडळाला घेऊन पंढरपूरच्या दर्शनाला आले होते. तेव्हा असं वाटलं होतं की बीआरएस पक्ष महाराष्ट्रात किंवा किमान तेलंगणाला लागून असलेल्या मराठवाड्यात तरी प्रचंड मोठा प्रभाव पडेल. पण डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये तेलंगणात निवडणुका पार पडल्या आणि बीआरएस पक्षाची तेलंगणातील सत्ता गेली. जो बीआरएस पक्ष तेलंगणातील सत्ता राखून राष्ट्रीय पातळीवर प्रभाव पाडण्यासाठी निघाला होता त्यांची तेलंगणातील सत्ता गेल्यानं त्यांचा राजकीय विस्तारावर देखील पाणी फिरलंय. महाराष्ट्रात त्यांच्या गळाला लागलेले नेते हळूहळू पुन्हा एकदा त्यांच्या मूळ पक्षाकडं किंवा नव्या संधीच्या दिशेनं वळलेत. पण ही गोष्ट फक्त महाराष्ट्रातील नेत्यांच्या बाबतीत घडत नाहीये. तेलंगणातील बीआरएसचे नेते देखील पक्षाची साथ सोडून जाताना दिसत आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं नाव आहे के केशवराव यांचं. राज्यसभेचे खासदार असलेले के केशवराव हे दिल्लीमध्ये बीआरएस पक्षाचं काम सांभाळायचे. ज्येष्ठ नेते असल्यामुळं पक्षात त्यांचं प्रचंड वजन होतं. बीआरएसचे अध्यक्ष के सी आर यांच्या सोबत त्यांची खुर्ची लागलेली असायची. पण तेच के केशवराव आता बीआरएसची साथ सोडून काँग्रेसमध्ये परतलेत. विधानसभा निवडणूक झाल्यापासून अशा प्रकारे सहा आमदार आणि अनेक खासदार आणि असंख्य नेते बीआरएसची साथ सोडून काँग्रेसमध्ये गेलेत. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी बीआरएसला संपवण्याचा चंगच बांधलाय. मध्यरात्री देखील बीआरएसच्या नेत्यांचे, आमदारांचे पक्षप्रवेश घडवून आणले जात आहेत. पण बीआरएस पक्ष संपवून काँग्रेस पक्ष स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतोय का? बीआरएस पक्ष संपल्यानं तेलंगणात भाजपचं वर्चस्व कशा प्रकारे वाढू शकतं? एकूणच काय तर बीआरएस संपवणं काँग्रेसच्या अंगलट येऊ शकतं का? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि आपण पाहताय BolBhidu. सुरुवातीला पाहूयात काँग्रेस कशा प्रकारे बीआरएस पक्ष संपवण्यासाठी प्रयत्न करतोय. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये तेलंगणा विधानसभेचे निकाल लागले तेव्हा राज्यात बीआरएसची सत्ता जाऊन काँग्रेस सत्तेत आली होती. एकशे एकोणीस सदस्यांच्या विधानसभेत काँग्रेसला चौसष्ट जागा मिळाल्या होत्या. बीआरएस एकोणचाळीस, भाजपला आठ, एमआयएमला सात तर सीपीआयला एक जागा मिळाली होती. तेलंगणात बहुमताचा आकडा हा साठचा आहे, त्यामुळे काँग्रेसला बहुमतापेक्षा फक्त चार जागा अधिक मिळाल्या होत्या. अशा वेळी काँग्रेसची स्थिती मजबूत करण्यासाठी काँग्रेसनं बीआरएसचे आमदार फोडायला सुरुवात केली. आतापर्यंत विधानसभेचे जवळपास सात आमदार फोडण्यात काँग्रेसला यश आलंय. अपात्रतेपासून वाचायचं असेल तर बीआरएसच्या किमान दोन तृतीयांश म्हणजे जवळपास सव्वीस आमदारांना काँग्रेसमध्ये प्रवेश करावा लागणार आहे. पण सध्या तरी फक्त सात आमदारांनी पक्षांतर केलंय. अजून जवळपास आठ आमदार काँग्रेसच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे.
या आमदारांना आता पोटनिवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे काँग्रेस बीआरएसचे आमदार आपल्या बाजूने खेचून विधानसभेत स्वतःची जागा मजबूत करताना दिसतीये. पण काँग्रेसची ही खेळी फक्त आमदार फोडण्याची आणि विधानसभेत जागा मजबूत करण्याची नाहीये, तर बीआरएस पक्ष संपवण्याची आहे. त्याचाच एक भाग म्हणून बीआरएसचे राज्यसभेचे खासदार के केशवराव यांना काँग्रेसनं पक्षात घेतलंय. याआधी काँग्रेसनं पोचारामचे आमदार श्रीनिवास रेड्डी यांना देखील काँग्रेसमध्ये प्रवेश देण्यात आलाय. श्रीनिवास रेड्डी हे देखील बीआरएसचे ज्येष्ठ नेते आहेत. गेल्या विधानसभेत ते विधानसभा अध्यक्ष होते. त्यामुळे काँग्रेसनं आणि विशेषतः रेवंत रेड्डी यांनी बीआरएस संपवण्यासाठी ऑपरेशन ऑल आउट सुरू केलंय. बीआरएसच्या आमदारांना आपल्या बाजूने घेण्याची काँग्रेसला इतकी घाई झाली आहे की चार जुलैला मध्यरात्री दंडुगा विठ्ठल या विधान परिषदेच्या आमदारानं मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. पाच जुलैला विधान परिषदेच्या एकूण सहा आमदारांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे काँग्रेस पक्ष बीआरएसला पूर्णपणे संपवून त्यांची स्पेस घेऊ पाहत आहे. पण त्यामुळं धोका आहे तो भाजपच्या वाढीचा. तो कसा? तर बीआरएस पक्ष किंवा पूर्वीचा टीआरएस पक्ष हा काँग्रेसचाच भाग होता. बीआरएसचे अध्यक्ष केसीआर हे काँग्रेसचे नेते होते. त्यांनी दोन हजार एक मध्ये तेलंगणा राष्ट्र समितीची स्थापना केली होती. दोन हजार चार ते दोन हजार नऊ ते काँग्रेससोबत आघाडीमध्ये सत्तेत होते. पण तेलंगणा राज्याच्या निर्मितीसाठी केसीआर यांनी ही आघाडी तोडून आंदोलन सुरू केलं. त्यांच्या आंदोलनाला यश आलं आणि दोन जून दोन हजार चौदाला तेलंगणा राज्याची निर्मिती झाली. तेव्हापासून पुढील दहा वर्ष केसीआर हे तेलंगणाचे मुख्यमंत्री होते. याशिवाय काँग्रेस आणि बीआरएसच्या विचारधारेत खूप मोठा फरक नाहीये. याच कारणामुळे गेल्या दहा वर्षात अनेक काँग्रेस नेत्यांनी बीआरएसमध्ये प्रवेश केला होता. बीआरएसचे कार्यकारी अध्यक्ष केटीआर यांनी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान एएनआयला दिलेल्या मुलाखतीत असा दावा केला होता की दोन हजार चौदाला तेलंगणा राज्य निर्मितीनंतर केसीआर बीआरएस पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करायला तयार होते, पण तेलंगणाच्या अस्मितेच्या मुद्द्यामुळे त्यांनी असं केलं नाही. यावरून दोन्ही पक्षांची विचारधारा आणि जवळीक लक्षात येते. याच कारणामुळे काँग्रेस आणि बीआरएस मधील नेत्यांना पक्ष बदलताना कोणतीही अडचण येत नाही. दोन हजार अठरामध्ये काँग्रेसचे तेलंगणात एकोणीस आमदार होते. त्यापैकी बारा आमदारांनी एक साथ बीआरएसमध्ये प्रवेश केला होता. त्याचप्रमाणे यावेळी देखील बीआरएसचे आमदार काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. पण या आमदार आणि नेत्यांच्या सातत्यानं पक्ष बदलण्यामुळे लोकांचा त्यांच्या पक्षावरील आणि नेत्यांवरील विश्वास उडू शकतो. मतदार असा विचार करू शकतो की बीआरएस किंवा काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान दिलं तर तो कधीही पक्षांतर करू शकतो. त्यामुळे मतदाराला त्याच्या मतासोबत धोका झाल्याची भावना देखील निर्माण होऊ शकते. एका काळानंतर लोक अशा पक्षांतराच्या आणि फोडाफोडीच्या राजकारणाला कंटाळतात. महाराष्ट्रात आपण याचं उदाहरण पाहिलंय. अशा वेळी पर्याय म्हणून मतदार भाजपचा विचार करू शकतात. काँग्रेसनं बीआरएसला संपवलं तर बीआरएसची विरोधी स्पेस भाजप काबीज करू शकतं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत ते दिसून देखील आलंय. भाजपनं लोकसभा निवडणुकीमध्ये पस्तीस टक्के वोटशेअरसह आठ जागा जिंकल्यात.
काँग्रेस तेलंगणात सत्ताधारी असून देखील त्यांना आठच जागा मिळालेल्या आहेत. पण या सगळ्यामध्ये यावेळी सर्वाधिक नुकसान सहन करावं लागलंय ते बी आर एसला. त्यांना यंदाच्या लोकसभा निवडणुकीत शून्य जागा मिळाल्यात. दोन हजार एकोणीसला बी आर एसनं नऊ जागा जिंकल्या होत्या. वोट शेअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर तोही बेचाळीस टक्क्यावरून सतरा टक्क्यांवर खाली आलाय. या उलट भाजपचा वोट शेअर वीस टक्क्यावरून पस्तीस टक्क्यांवर पोहोचलाय. त्यामुळे भाजप आधीच लोकसभा निवडणुकीत तेलंगणात प्रमुख विरोधी पक्ष झालाय. अशा वेळी बी आर एस पक्ष कमजोर होत राहिला तर बी आर एसला मतदान करणारे मतदार पुढच्या वेळी काँग्रेसपेक्षा भाजपला समर्थन देऊ शकतात. यासाठी कारण सांगितलं जातंय ते विचारधारेचं. काँग्रेस आणि बी आर एसची विचारधारा जवळपास सारखीच आहे, त्यामुळे दोघांच्या धोरणामध्ये देखील समानता आहे. अशा वेळी या दोघांच्या ऐवजी पर्याय म्हणून भाजप पुढे येऊ शकतं, कारण भाजपची विचारधारा या दोन्ही पक्षांच्या अगदी विरुद्ध आहे. त्यामुळे दोन्ही पक्षातील नेते एकमेकांच्या पक्षात जाण्याची शक्यता देखील कमीच राहते. ही गोष्ट देखील मतदारांना बी आर एसपेक्षा भाजपला मतदान करण्यासाठी प्रवृत्त करू शकते. लोकसभा निवडणुकीत पस्तीस टक्के वोटशेअर घेऊन भाजपनं पुढील काळात तेच तेलंगणामध्ये प्रमुख विरोधी पक्ष असणार आहेत हे दाखवून दिलंय आणि यासाठी बी आर एस संपवून काँग्रेस एक प्रकारे त्यांची मदतच करताना दिसतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? बी आर एस पक्षाला संपवणं काँग्रेसच्या अंगलट येऊ शकतं का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि देशभरातील राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.